हॅलो, हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे आणि मस्त अशी रेसिपी घेऊन आले आहे. आज मी एक न्यू रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे पावभाजी. पावभाजीसाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. ग्रीन वाटाणे घेतलेले आहे, फ्लॉवर घेतलेले आहे, 2 टमाटे घेतलेले आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, बटाटो घेतलेले आहे आणि एक बीट घेतलेला आहे. तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया. सर्वात आधी आपण कुकिंगला स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून घ्या आणि वळूया आपल्या पुढच्या कुकिंगसाठी. आणि आता मी कुकरमध्ये हे सर्व जे आहे भाज्या मी कुकरमध्येच शिजवून घेणार आहे. तर आपण कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी 7 ते 8 पाकळ्या अशा घेतलेल्या आहे लसूणच्या, ते ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते आपण थोडंसं तळून घेणार आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल तर मी थोडंसं लसूण थोडासा असा नॉर्मली तळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी जिरी टाकलेली आहे आणि जिरी पण आपल्याला थोडीशी अशी लाल करून घ्यायची आहे आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा चिरून घेणार आहे. मी 2 कांदे असे चिरून घेतलेले आहे. कांदा पण असं पूर्ण असं लाल करून घेणार आहे आणि कांद्याला आपल्याला म्हणजे पूर्ण लाल करायचा नाही, नॉर्मली फक्त तळून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्या भाज्या पण टाकून फक्त असं 5 ते 6 मिनिटं पूर्ण असं हाय फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला कांदा थोडा थोडा लाल होत आहे. आणि व्हिडिओ न स्किप करता असं व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर तुम्ही पाहू शकता मी थोडासा कांदा असा लाल करून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी टाकलेला आहे जे आपण चिरून घेतले होते फ्लावर, बटाटो आणि वाटाणा, पण हे दोन घेतलेले आहे आता मी. आणि चिरायच्या अगोदर पण दोन घेतले होते आणि चिरून झाल्याच्या नंतर पण मी पातेल्यात स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते आणि ते आता ह्याच्यामध्ये ॲड करते.
आणि ह्याला पण आपण हाय फ्लेमवरती पण गरम करून घ्यायचं आहे, कारण का पूर्ण असं म्हणजे आपण जेवढं काही मिश्रण टाकणार आहे ते पूर्ण असे गाळ झाले पाहिजे. तुम्ही पाहू शकता 2 टोमॅटो घेतले होते, ते पण स्वच्छ धुवून घेतले होते. आणि शिमला मिरची, एक शिमला मिरची आहे, एक बीट आहे, त्याला पण धुवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता 2 असे गाजर घेतलेले आहे, त्याला कट करून घेतलेले आहे. तर आपण पूर्ण हे प्रोसेस असंच ठेवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी एक आल्याचा तुकडा घेतला आहे आणि त्या आल्याचा तुकडा मी किसणीने किसून घेतलेला आहे, कारण का समजा आपण चॉप करून जर टाकले तर दाताखाली येतात ते, मला लहान मुलं जर असले तर त्यांना ते आवडत नाही, त्याच्यामुळे मी हे किसून घेतलेलं आहे, कारण का पूर्ण असं विरघळून जाईल ते. तर तुम्ही पाहू शकता आपण आता ह्याच्यामध्ये पूर्ण असा मसाले ॲड करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी 1 चमचा मटण मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखा घेतलेला आहे. 1 चमचा मी धना पावडर घेतलेला आहे. आणि तुमच्या मी पालेभाजी एवढे म्हणजे भाज्या एवढ्या घेतलेल्या आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पालेभाज्या भाज्या तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढ्या काही भाज्या लागतील तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं आपण पावभाजी मसाला ह्यात ॲड केलेला आहे. साधारणपणे 2 चमचे मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता हे असंच ठेवणार आहे आणि पूर्ण गॅसचा फ्लेम आपण कमी करणार नाही, असंच ठेवणार आहे, कारण का हे 5 ते 6 मिनिटं पूर्ण अशा भाज्या ज्या आहेत पूर्ण तेलामध्ये तळून घेणार आहे. आपण लगेच काय पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार नाही. तुम्ही पाहू शकता मी असंच मी कंटिन्यू हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहत राहा. मी पूर्ण हा मसाला कसा पद्धतीने तळून घेतलेला आहे. आता तुम्हाला हे पण दाखवते की पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या पावभाजीला म्हणजे भाजीला कसा कलर आलेला आहे. तर तुम्ही म्हणजे एक बीट नुसार ते पूर्ण त्याचं कलर सोडायला लागतो. नंतर आपण ह्या फ्रूट कलर वगैरे काहीच टाकणार नाही. हा नॅचरल कलर आहे भाजीचा आपल्या. तर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला पूर्ण असं तेल सुटायला लागलं आहे आणि पूर्ण एकत्र होईपर्यंत मी हा सगळा मसाला, ह्या भाज्या पूर्ण असं तळून घेतलेला आहे, कारण का आपल्या ह्या भाज्या छान असं तळल्या एकदम आपली भाजी जी आहे एकदम छान होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता भाज्या मी पूर्ण असं तळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त मी एकच ग्लास म्हणजे सध्या पाणी गार घेतलेलं आहे आणि ते ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता पूर्ण एकत्र करून ह्याला मी तर ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि आता मी ह्याला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहे आणि तोपर्यंत आपल्या भाजीला पूर्ण असं एकदम मिश्रण तयार होईल ह्याचं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती एकत्र करून कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या घेणार आहे. व्हिडिओ न स्किप करता असा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर भेटूया 5 मिनिटाच्या नंतर. तर तुम्ही पाहिलं असेल आपल्या भाजी असं पूर्ण शिजून झालेली आहे आणि पाण्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे. म्हणजे पूर्ण भाजी ऑलमोस्ट शिजून झालेली आहे. तर आपण आता ह्याला मॅशर घेऊन पूर्ण एकत्र करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि कुकर मी खाली ठेवून पूर्ण असं मॅशरने पूर्ण एकत्र करून घेत आहे. कारण का आपली भाजी शक्यतो लहान मुलांना ओळखू बी नाही यासाठी म्हणून मी पूर्ण अशी भाजी एकत्र करून घेतलेली आहे. कारण लहान मुलांना हे नको ते नको भाजी अशी लहान मुलांचं असतं. त्याच्यामुळं हे आपण जेवढी भाजी एकत्र करून घेऊ तेवढी म्हणजे लहान मुलांना कळू शकत नाही की आपण ह्याच्यामध्ये कोणती भाजी ॲड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं आणि ते अर्धा ग्लासच पाणी टाकलेलं आहे. कारण का आपल्याला जास्त पातळ नाही बनवायची, क्वांटिटी एकदम पाण्याची व्यवस्थित ठेवायची आहे. आता आपण फक्त ह्याच्यामध्ये अर्धा ग्लासच पाणी ॲड केलेलं आहे, पण भाजी एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. कारण का पातळ झाल्याच्या नंतर त्याचा काहीच उपयोग राहत नाही, म्हणून थोडीशी गडद अशी ठेवलेली आहे. तर 2 ते 3 मिनिटं मी भाजीला उकळी येऊन दिली होती आणि आपली भाजी भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. तर फायनली आपली पावभाजी बनून तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात पैसे लागत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझ्या छान छान अशा रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील आणि तुमच्यासाठी मी खास खास अशी रेसिपी घेऊन येत जाईन आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घेत जा, सर्वात महत्त्वाचं खात जा आणि अशाच माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.